ब्रेकनंतर न्यूज प्लॅनेटमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मला माहिती आहे मुंबईकरांसोबतच महाराष्ट्रातील जनतेची देखील उत्सुकता यावेळेला ताणली गेलेली असणार आहे, कारण सगळ्यात आधी lokshahi marathi आणि श्री मीडिया रिसर्चनं हा ओपिनियन पोल आणला आणि ओपिनियन पोलमध्ये पुढे काय होणार याची उत्सुकता फार न ताणता दुसऱ्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण वळतोय. मुंबई महापालिकेतील कसं असेल पक्षीय बलाबल, कोणत्या पक्षाला किती टक्के जागा मिळणार आणि किती जागा राखण्यामध्ये प्रत्येक पक्षाला यश मिळणार याचा अंदाज आमच्या ओपिनियन पोलनुसार काय आहे पाहूया टेलिव्हिजन स्क्रीनवर. तर प्रत्येक पक्षाला मिळत असणारी वॉर्ड निहाय रेटिंग काय सांगतेय, तर पक्ष आहे भाजप, टक्केवारी 33 आणि जागा एकूणच जागांपैकी 89 जागा या भाजपला मिळू शकतात, ओपिनियन पोलचा हा अंदाज आहे. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना टक्केवारी दाखवते 30%, 3 टक्क्यांचा फरक या दोन्ही पक्षांमध्ये पाहायला मिळतो आणि जागांमधील तफावत पाहिली तर भाजपला 89 आणि 71 जागा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला. त्यानंतर येतोय शिवसेनेचा मुद्दा. शिवसेना कुठली तर शिंदेंची शिवसेना आणि शिंदेंची शिवसेना टक्केवारी दाखवते 13%, म्हणजे दोघांच्याही निम्मेपेक्षा कमी टक्केवारी या ठिकाणी दिसते. जागा ते राखू शकतात 35 जागा. काँग्रेस 13%, एकूण 20 जागा. अजित पवारांचा जो राष्ट्रवादी गट आहे त्यामध्ये 1% चान्सेस दिसतात, एकूण 3 जागा ते अंदाजानं राखू शकतात. शरद पवारांची जी राष्ट्रवादी त्यामध्ये देखील 1%, मात्र एकच जागा ते राखू शकतील. मनसे जो महत्वाचा फॅक्टर म्हणून आपण पाहिला जात होता, मनसे 6%, मात्र केवळ एकच जागा मनसेला मिळण्याचा अंदाज ओपिनियन पोलनुसार पाहायला मिळतोय. MIM 1% म्हणजे एक जागा, सपा 2%, 5 जागा ते राखू शकतात आणि मग जे इतर आहेत त्यामध्ये एक, अशा प्रकारची ही आकडेवारी आपल्याला पाहायला मिळते. थेट प्रश्न मला सुनील सर आपल्याला विचारायचा. सुनील सर, प्रत्येक पक्षाला मिळत असणारी वॉर्ड निहाय रेटिंग जर आपण पाहिली तर भाजपच या ठिकाणी जर मोठा भाऊ होत असेल तर मग इतर पक्ष कशा प्रकारे हे सगळं गणित जुळवू शकतात असं आपल्याला वाटतं? कारण धक्कादायक आकडेवारी ही मुंबईकरांसाठी देखील असू शकते, कारण ओपिनियन पोलचे आकडेवारी तेच सांगताना दिसतात. आपल्या महाराष्ट्रातल्या आणि मुंबईतल्या प्रेक्षकांना हे मला एक्सप्लेन करून हवंय की वॉर्ड निहाय रेटिंग तुमची काय सांगते.
एकंदर आपण 227 वॉर्डाचा जो सर्वे केला त्याच्यामध्ये 33% भाजपला मतं मिळत आहेत आणि 30% शिवसेना उबाठाला आणि 13% शिवसेनेला.
हां हां
आता ही जी मतं आहेत ना, ही हार्डकोर हिंदुत्ववादी विचाराचे एकेकाळी असणारे म्हणजे शिवसेना उबाठा हे मतदार आहेत.
बरोबर,
पण ती 30% एवढे मतं शिवसेनेला कुठलं मिळतात, तर त्याचं सर्वात मोठं नुकसान इथं कोणाला होतंय तर काँग्रेसला होतंय.
बर
कारण जवळपास 20% आसपास महानगरपालिकेमध्येच्या निवडणुकीत काँग्रेसची मतं मागच्या वेळेस होती 17 ते 20%.
तर ती मतं कमी होताना दिसते आणि ती मतं डायव्हर्ट होत आहेत ती शिवसेना उबाठाकडे.
अच्छा,
म्हणजे जे नुकसान होतंय ते काँग्रेसला इथे होतंय, कारण काँग्रेसचा मतदार मोठ्या प्रमाणावरती शिवसेनेकडे म्हणजे Uddhav Thackeray यांच्याकडे जाताना दिसतोय मोठ्या प्रमाणावर.
बरोबर आहे,
अर्थात ती महाविकास आघाडीची मतं आपण गृहीत धरली तर आता ही जी मतं आहेत ना ती ही सगळे सर्व पक्ष जर सेपरेट लढले तर असं आहे, म्हणजे प्रत्येक पक्ष हा वेगवेगळा लढला तर ही आकडेवारी आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
म्हणजे त्या पद्धतीने भाजपला सर्वाधिक पसंती मिळताना दिसते इथे.
बरोबर आहे. एकला चलोरेचा जर नारा दिला तर काय चित्र असेल हे आमच्या टेलिव्हिजन स्क्रीन.